आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
विनापरवाना रास्ता रोको केला. कोरडेवाडीच्या 300 जणांविरुद्ध केज पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला. केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील साठवण तलाव मंजूर व्हावा या व इतर मागण्यांसाठी मंगळवारी दुपारी 12:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत विनापरवाना रास्ता रोको आंदोलन करून येणारी जाणारी वाहने व पादचारी नागरिक यांची अडवणूक केल्याचे आरोपावरून धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्यासह तब्बल 300 लोकांविरुद्ध केज पोलिसात मंगळवारी रात्री 10 वाजता गुन्हा नोंद झाला आहे. केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील साठवण तलाव तात्काळ मंजूर करावा या व इतर मागण्यांसाठी राजश्री राठोड गमे पाटील यांनी 3 ऑक्टोबरपासून कोरडेवाडी येथे उपोषण सुरू केले आहे. परंतु प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी याची दखल घेतली नाही, म्हणून 8 ऑक्टोबर 2025 रोजी वडवणी तालुक्यातील टोकवाडी येथील पाझर तलावात महिला व पुरुषांनी जलसमाधी आंदोलन केले आणि मंगळवारी केज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुपारी 12:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तब्बल 4.5 तास विनापरवाना रास्ता रोको आंदोलन करून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसह पादचारी यांची अडवणूक केल्याचे आरोपाखाली पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बनसोडे यांच्या फिर्यादीवरून केज पोलिसात या आंदोलनाचे नेतृत्व करणारे धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील, स्वप्नील महादेव वरपे, योगेश सुभाष रसाळ, अमोल भीमराव पाटील, योगेश शिवाजी मणेरी, संदीप चाळक, संभाजी आघाव, विशाल कुटे, अण्णासाहेब जाधव, संतोष प्रल्हाद यादव, मदन आश्रुबा यादव, विक्रम अभिमान शिंदे, उस्मान मोहम्मद शेख, दत्ता यादव, दादाराव हिम्मत कोरडे, अनिल कोरडे, बाबा शेख, गंगाधर यादव, बळीराम भीमराव यादव, मारुती त्रिंबक तेरवे, अशोक धोंडोबा वरपे, सुदाम नागुराव कोरडे, संजय जालिंदर गिरी, संतोष वेताळ, पप्पू जयवंता शिंदे, बाजीराव बापूराव कोरडे, हुसेन अमीन शेख, प्रमोद राजेंद्र कोरडे, शरद नारायण कोरडे, अशोक विष्णू यादव, उमेश शिवाजी वरपे, धनराज दादाराव वरपे, अशोक बन्सी यादव, जयराम यांचेसह 200 ते 300 महिला व पुरुष यांचे विरुद्ध केज पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मांजरमे हे करीत आहेत. जनहित मराठी न्यूज संपादक वसंत सोनवणे, बीड, केज.
शासनाला या गेंड्याचं रात्र बांधून झोपलेल्या शासनाला जर जाग येत नसेल तर आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या माय माऊलीला घेऊन या शहरात.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे संस्थापक अध्यक्ष यांच्या रोज या ठिकाणी आपण एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.